तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सरपंच मंगेश शेलार यांच्या घरी 7 दिवसांच्या बाप्पाचे थाटामाटात आगमन. गावाच्या प्रगतीसाठी बाप्पाचरणी प्रार्थना. करंजाडे गावाचा विकास घडवणारे लोकनियुक्त सरपंच श्री मंगेश शेलार यांच्या निवासस्थानी 7 दिवसांच्या गणपती बाप्पांचे उत्साहात आगमन झाले. ढोल ताशांचा दणदणाट आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात निघालेल्या बाप्पाच्या भव्य मिरवणुकीने संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने भारून गेला होता. मंगेश शेलार यांच्या नेतृत्वाखाली करंजाडे ग्रामपंचायतीने गेल्या काही वर्षांत अनेक महत्त्वपूर्ण विकास कामे हाती घेतली आहेत. गावातील रस्त्यांची सुधारणा असो, पाणी पुरवठा योजना असो किंवा इतर पायाभूत सुविधांची कामे असो, या कामांमुळे गावाच्या विकासाला मोठी गती मिळाली आहे. काही कामे यशस्वीरित्या पूर्ण झाली असून उर्वरित कामे प्रगतीपथावर आहेत. या मंगलप्रसंगी सरपंच शेलार यांनी आपल्या कुटुंबियांसह बाप्पाचे मोठ्या श्रद्धेने स्वागत केले. आपल्या लाडक्या बाप्पाचरणी हात जोडून त्यांनी गावाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी सुरू असलेली विकास कामे निर्विघ्नपणे पूर्ण व्हावीत यासाठी आणि गावातील प्रत्येक कुटुंबाला सुख समृद्धी लाभावी यासाठी मनापासून प्रार्थना केली. या सोहळ्याला सरपंच शेलार यांच्या कुटुंबियांसह गावातील प्रतिष्ठित नागरिक, स्थानिक पदाधिकारी आणि तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. बाप्पाच्या दर्शनाने आणि उत्सवातील चैतन्यमय वातावरणाने सर्वांच्या चेहऱ्यावर एक वेगळेच समाधान आणि आनंद दिसत होता. हा उत्सव गावाच्या एकोप्याचे आणि श्रद्धेचे प्रतीक बनला आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.